उद्या दुपारपर्यंत म्हणजे मंगळवार दुपारी 4 वाजेपर्यंत दक्षिण मुंबईतून सर्व मराठा आंदोलक हटवा असे आदेश कोर्टानं आज राज्य सरकारला दिले. त्याचबरोबर दक्षिण मुंबईतला परिसर आहे तिथली परिस्थिती पूर्ववत करा अशा स्वरूपाच्या सूचना सुद्धा आंदोलकांना कोर्टाने दिलेल्या आहेत. आज एमी फाउंडेशन आणि ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी जी याचिका दाखल केली आहे त्या याचिकेवरच्या सुनावणी दरम्यान कोर्टानं हे आदेश दिलेले आहेत. आज दिवसभरात कोर्टानं नेमकं काय म्हटलं या सुनावणी दरम्यान आपण पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट. मंगळवारी 4 वाजेपर्यंत मुंबईतल्या रस्त्यांवरचे आंदोलक हटवा, जरांगे पाटील आणि वीरेंद्र पवार यांना नोटीस बजावा, हायकोर्टाचे जरांगेंच्या आंदोलनासंदर्भात सरकारला निर्देश. जरांगेंच्या आंदोलनात मुंबई अशी वेठीला धरली गेली आहे आणि त्यामुळेच आंदोलनासंदर्भात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल झाली. एमी फाउंडेशन आणि वकील गुणरत्न सदावर्ते यांनी जरांगेंच्या आंदोलनासंदर्भात हायकोर्टात धाव घेतली. त्यावर हायकोर्टानं महत्त्वाचे निर्देश दिले. हमीपत्रात जरांगेंनी नियम पाळणार असं सांगितलं, पण नियम पाळले गेले नाहीत. आझाद मैदानासह बऱ्याच ठिकाणी आंदोलक आंदोलन करत होते. आंदोलनाला फक्त 6 वाजेपर्यंत परवानगी होती, त्याचंही उल्लंघन झालंय. शनिवार आणि रविवारचं आंदोलन विनापरवानगी झालं. तसंच आमरण उपोषण करणार नसल्याचं हमीपत्र जरांगेंनी दिलं होतं असा दावा सरकारतर्फे महाधिवक्त्यांनी केलाय. त्यावर जरांगेंची हमीपत्रावरची सही पडताळली आहे का असा सवाल कोर्टानं विचारला. हमीपत्रावर जरांगेंचीच सही आहे, जरांगे पूर्ण नाव लिहितात असं महाधिवक्त्यांनी स्पष्ट केलं. लोक रस्त्यावर उतरले तेव्हा तुम्ही गप्प का राहिलात असा सवाल कोर्टानं केला. त्यावर आम्ही प्रयत्न केला असं उत्तर सरकारनं दिलं. आंदोलक सिग्नलवर डान्स करतानाचा व्हिडिओ कोर्टात दाखवण्यात आला. महाराष्ट्रातून लोक बोलावून धमक्या दिल्या जात आहेत असा दावा सरकारनं केला. नियमांचं उल्लंघन होत असेल तर तुम्ही नोटीस बजावू शकता असं कोर्टाने सरकारला सांगितलं. तुम्ही हमीपत्राचं उल्लंघन का करता? तुम्ही नियमांचं पालन का करत नाही? आंदोलक रस्ते अडवतायत, रेल्वे जाम करतायत, त्यांचं तुम्ही समर्थन करता का असा सवाल कोर्टानं आंदोलकांच्या वकिलांना विचारला. मंत्रालय, मरीन ड्राईव्ह यासारखे महत्त्वाचे परिसर आंदोलकांनी ब्लॉक केले. आंदोलक वेगवेगळे खेळ खेळतायत, मुख्य रस्त्यावर नाचतायत. या सगळ्याचा शाळा आणि महाविद्यालयांवर परिणाम होतोय. आझाद मैदानाव्यतिरिक्त इथे हिंडू नका असं कोर्टानं आंदोलकांना बजावलंय. नियम आणि अटी पाळल्या नाहीत तर कठोर कारवाई करू असंही कोर्टानं ठणकावलंय. आंदोलनासाठी वानखेडे किंवा ब्रेबॉर्न स्टेडियम द्या अशी मागणी जरांगेंच्या वकिलांनी केली. त्यावर कोर्ट म्हणालं, काय मागणी करता आहात हे तुम्हाला कळतंय का? दोन्ही मैदानं ऐतिहासिक आहेत असं सांगत कोर्टानं दोन्ही स्टेडियम्समध्ये आंदोलनाची परवानगी नाकारली आहे. जरांगेंच्या आंदोलनासंदर्भात गुणरत्न सदावर्ते यांनीही हस्तक्षेप याचिका दाखल केली होती. त्यावेळी युक्तिवाद करताना सदावर्ते म्हणाले, या आंदोलनामुळे CSMT परिसरातलं जनजीवन ठप्प झालंय. CSMT परिसर हे एक संवेदनशील ठिकाण आहे, तिथं आंदोलन होतंय. आंदोलक गाडीतून देशी दारूच्या बाटल्या आणतायत. सरकार आंदोलकांना काढू शकत नाही, त्यामुळे तुम्ही आदेश द्या. मुख्यमंत्री मराठा नाहीत म्हणून हे सगळं घडवून आणलं जात आहे. पोलीस हेल्पलेस झालेत, कारवाईचे आदेश द्या, अशी मागणी सदावर्तेंनी आपल्या युक्तिवादादरम्यान केली.
बरोबर आहे, गुणरत्न सदावर्ते जबाबदार वकील आहेत, त्यांनी जबाबदार वकिलासारखं वागावं आणि त्यांनी जे मध्ये मध्ये जे मीडियाला वेगवेगळे बाईट्स देतात त्यामुळे आंदोलनकर्त्यांमध्ये कारण नसताना मनस्ताप व एक क्लेश निर्माण होतो आणि समाजामध्ये एक तेढ निर्माण होते, ती थांबवावी, त्यांनासुद्धा थांबवावं आणि मीडियानीसुद्धा त्यांना विचित्र प्रश्न विचारण्यापासून थांबवावे, ही नम्र विनंती आम्ही या ठिकाणी मराठा सेवकांनी केली.
सुनावणी पूर्ण झाल्यावर कोर्टानं जरांगेंच्या आंदोलनाप्रकरणी काही महत्त्वाचे आदेश दिलेत. आंदोलनासाठी मुंबई बाहेरून येणाऱ्यांना आता बाहेरच ठाण्यात थांबवा. मुंबईतले रस्ते मोकळे करा. मंगळवारी दुपारी 4 वाजेपर्यंत रस्त्यावरून आंदोलकांना हटवा. सामान्य मुंबईकरांचं जीवन पूर्वपदावर आलं पाहिजे. आंदोलनाला एका दिवसाची परवानगी असताना अजूनही आंदोलन सुरू ठेवण्यात का आलं? त्यामुळे जरांगे पाटील आणि वीरेंद्र पवार यांना नोटीस बजावा, असे महत्त्वाचे आदेश कोर्टानं दिले आहेत.
बैठकीमध्ये आम्ही सगळ्या लिगल ऑप्शन्सचा विचार केला. त्याच्यानंतर काही त्या ठिकाणी जे काही मार्ग काढता येतील ते मार्ग काढत असताना कायदेशीररित्या ते कोर्टात कसे टिकू शकतील या संदर्भातली काही चर्चा झालेली आहे. त्यातली काही माहिती अधिकची मागवलेली आहे. ती माहिती आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही बसलो होतो आणि या संदर्भात एकदा जे काही मार्ग आपल्याला काढायचे आहेत हे जर कायदेशीर मार्ग काही जर त्यातनं शक्य असतील तर ते काढण्याची आमची मानसिकता आहे. त्याच्यावरच आमचं वर्किंग चाललेलं आहे.
तसंच आम्ही संयम ठेवला कारण काहीतरी चांगलं व्हावं अशी आमची इच्छा असल्याचं कोर्टानं स्पष्ट केलं. आता या प्रकरणी पुढची सुनावणी मंगळवारी दुपारी 3 वाजता होणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.